श्री अरुण जोशी यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
आपल्या सर्वांचं मी इथे स्वागत करतो, आल्याबद्दल आभारी आहे. अर्थात माननीय व्यक्ती व्यासपीठावर आहेत त्यांना पण अभिवादन करतो. ह्या वास्तूचं नूतनीकरण करण्याचा विचार बने बरेच वर्ष माझ्या मनात होतं आणि चार वर्षापूर्वी जेव्हा प्रदीपदादा रावत आणि बलकवडे सर आणि निकम सर आणि बी डी कुलकर्णी यांची नवीन कार्यकारिणी सुरू झाली तेव्हा आम्हाला एक कामाला एक चालना मिळाली. त्यामुळे आमचं काम हे रेकॉर्ड टाईममध्ये झालं. अर्थात बाबासाहेब पुरंदरे यांनी आशीर्वाद दिले विजयादशमी दोन हजार एकवीसला. अनफॉर्च्युनेटली दोन महिन्यातच त्यांचं निधन झालं. पण ही वास्तू जी आहे त्याला लेगसी आहे असं मी म्हणतो, कारण विका राजवाडे यांनी त्यांचा जन्म अर्थात तुम्ही बघताय तिकडे की अठराशे त्रेसष्ट साली जन्म झाल्यानंतर जवळजवळ तेराव्या वर्षापासून त्यांनी इतिहासाचा वेध घेतला, मराठी मराठा इतिहासाचा मुख्य करून. आणि त्यांनी ग्रँड डफपासनं ज्या चुका झालेल्या होत्या सुधारायचा अनेक प्रयत्न केला आणि शेवटी एकोणीसशे दहामध्ये सरदार खंडेराव मेहेंदळे यांच्याबरोबर ह्या भारत इतिहास संशोधन मंडळाची स्थापना इथे झाली. मुख्य कारण अर्थात त्यां त्यांनी लिहिलं आहे की इंडिव्हिज्युअली अनेक संशोधक काम करत होते, पण संघटितपणे काम करण्यात जे एक बळ मिळतं, एस्पेशली इंग्रज तेव्हा असताना, ते त्यांनी करून दाखवलं. आणि तुम्ही बघताय की हे पन्नास थोर संशोधक जे आहेत त्यांनी खूप काम केलं आहे तेव्हापासून, खूप कलेक्शन केलेलं आहे संस्थेमध्ये, अनेक पुस्तकं प्रसिद्ध झाली आहेत, अनेक रिसर्च पेपर झालेत, अनेक भाषांतर झालेत मोडीची. ह्यात अतिशय अतिशय विद्वान लोक आहेत अर्थात. आणि गह खऱ्यांचा उल्लेख केलाच त्यांनी, तर बाबासाहेब पुरंदरांना खूप मार्गदर्शन केलं. त्यानंतर स्वतः लक्ष्मणशास्त्री जोशी किंवा दवा पोतदार किंवा शंकरराव जोशी यांनी सुद्धा खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. त्यांच्या नावाने या हॉलच्या दोन्ही साईडला चार क्लासरूम्स केलेले आहेत आम्ही शिक्षणासाठी. आणि ही वास्तू म्हणजे खरोखर इतिहासाचं भविष्यासाठी केलेली तरतूद आहे, इतिहासाची राखण करण्यासाठी असं मी म्हणतो. कारण इथे आणखीन ज्या प्रकारे रिसर्च झालं, ज्या प्रकारे संशोधन झालं, त्या प्रकारे नवीन पिढीने येऊन काम करावं असा माझा इच्छा आहे आणि बलकवडे सरांची पण अर्थात इच्छा आहे. आणि त्या दृष्टीने नवीन नवीन उपक्रम करायचा आमचा विचार आहे आणि ते चालू आहेत काही. मी जास्त वेळ घेत नाही आहे. मला एक इंटरेस्टिंग रेफरन्स पॉईंट सांगायचा होता आजच्या समारंभाच्या दृष्टीने. विशेषतः सावरकरांची जयंती आहे आणि आमच्या पूर्वजात थोडंसं रेफरन्स पॉईंट आहे त्याच्यामध्ये. माझे आजोबा अठराशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये विल्सन कॉलेजमध्ये मुंबईला शिकत होते आणि त्याच्या अगोदरपासूनच टिळकांचे ते अनुयायी होते. आणि तेव्हा त्यांच्या संबंधातून लोकमान्य टिळकांनी त्यांना सांगितलं की एकोणीसशे मध्ये नाना फडणीसांची शंभरावी पुण्यतिथी आहे, त्यानिमित्ताने तू काहीतरी काम सुरू कर. आणि तेव्हा त्यांना कळलं होतं की नानासाहेब नाना फडणीस हे वेळास गावचे आहेत, भानू कुटुंबीय, आणि आम्ही पण वेळास गावचे आहोत. त्यामुळे तिथे त्या अनुषंगाने त्यांनी काम सुरू केलं. एकोणीसशे मार्च एकोणीसला त्यांनी पहिला समारंभ केला नाना नाना फडणीसांच्या पुण्यतिथीचा. एकोणीसशे एकला पण झाला चांगल्यापैकी. एकोणीसशे दोन आणि एकोणीसशे तीन महत्त्वाची गोष्ट आहे की लोकमान्य टिळकांनी त्यांना सजेस्ट केलं समितीला की तुम्ही निबंध स्पर्धा सुरू करा महाराष्ट्रभर, आणि तुम्ही तुमच्या समितीतर्फे नाना फडणीस स्मारक समितीतर्फे ही चालवा. अर्थात माझ्या आजोबांनी हा कार्यक्रम पुण्यतिथीचा पन्नास वर्ष चालवला, एकोणीसशेपासून एकोणीसशे एकोणपन्नासपर्यंत. पण एकोणीसशे तीन महत्त्वाचा का, तर त्या पहिल्या वर्षी त्यांनी तो विषय दिला होता की राष्ट्रीय पुरुषांचे उत्सव साजरे करावेत का. महाराष्ट्रातून अनेक निबंध आले, पण मला सांगायला अतिशय इंटरेस्टिंग वाटतं की नाशिकहून विनायक दामोदर सावरकरांनी जो लेख पाठवला होता तो सर्वात आवडला सगळ्या परीक्षकांना आणि त्यांना बक्षीस मिळालं अर्थात.
आणि हा लेख आहे तो आत्ता स्मारक सावरकर स्मारक डॉट कॉमवर मला वाटतं चंद्रशेखर साने यांनी ठेवलेला आहे मराठीमध्ये. तो अर्थात मी अनेक वेळा वाचलेला आहे, पण माझी अशी इच्छा आहे की ह्या लेखाचं आणि ह्याच्या पुढच्या लेखांचं रूपांतर नंतर फडणवीस पुस्तक, मला वाटतं पुस्तक अशा एक नावाने एक तयार झालं की जे कंटिन्युअस पब्लिश होत राहिलं की ते ब्रिटिशांनी त्याच्यावर बंदी आणली. पण त्या पुस्तकात जर तो असेल तुम्हाला तो पुस्तक त्याची कॉपी तरी पाहिजे कोणाकडे असेल तर, that will be very nice you know to see. पण otherwise I I really want to thank all of you for coming. दोन शब्द आणखीन म्हणजे आत्ताच आपलं अतिशय विजयी अशी लढाई झाली. आपल्या सर्वांच्या मनात असेल की सावरकरांना काय वाटलं असेल तेव्हा अशाबद्दल, युद्धविराम करावा का नाही चार दिवसामध्ये, का दहा दिवस आणखीन पंधराच्या ऐवजी आपल्याकडे जर चौदा हजार ब्राह्मोस असतील तर पी ओ के आत्ताच घेऊन एल ओ सी चेंज करून मग आम्ही बोलणी करतो असं कदाचित त्यांनी सांगितलं असतं. पण अर्थात प्रत्येकाचा विचार निराळा असतो, तो माझा विचार आला होता मला तेव्हा. अर्थात आपल्या इथे इतक्या गोष्टी अजून करता येण्यासारख्या आहेत की ज्या आपण मागे आहोत, आणि सावरकरांचे विचार तेव्हा कसे असतील तो पण एक फार इंटरेस्टिंग विषय आहे करण्यासारखा. एकच सांगावं असं वाटतं की आपण असं म्हणतो की आत्ता हल्ली बोलण्यात येत आहे सगळीकडे की ओके पाच टेररिस्ट अटॅक झाले, सहावा आला की बघू आम्ही, आता धडा शिकवू. पण मला वाटतं धडा वगैरे शिकवण्यापेक्षा एकदा काम उरकून घ्यावं असं जनरली असतं. उदाहरण सांगतो, नाईन इलेव्हन दोन हजार एकला अमेरिकेमध्ये हल्ला झाला, तीन हजार माणसं त्यावेळेला मेली. अर्थात अमेरिकेने तीन ते चार वर्ष जवळजवळ तीस तीन लाख माणसं मारली जगभरात. ओके, आणि हे काम गेली चोवीस वर्ष चालूच आहे. अजूनसुद्धा येमेनमध्ये अनेक ठिकाणी आयसिस किंवा अल कायदावर हल्ले होतात, राईट. पण एक तरी हल्ला चोवीस वर्षात अमेरिकेवर परत झाला आहे का ते विचार करा तुम्ही. एकदा दहशत बसली की ती बसली असं असतं ते. त्यामुळे परत परत धडे द्यायची काही मला वाटत नाही जरूर आहे असं आपल्याला. कदाचित तो सारसबागमध्ये होईल पहलगामच्या ऐवजी, right? You don't want to know that really. Anyway, thanks for coming here आणि really appreciate all of you आणि thank you very much.